नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिंतूर विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा आमदार मेघनाताई बोर्डीकर ह्या विजय झालेल्या आहेत आणि आपल्यासोबत काही कार्यकर्ते या ठिकाणी आमदार झालेले आहेत. दुसऱ्यांदा या तिरंगी लढतीमध्ये त्यांचा विजय झालेला आहे. अटीतटीचा हा सामना होता आणि त्यांचा विजय हा झालेला आहे. काय सांगाल?
विजय तर होणारच होता. त्याचा विकासाचा मुद्दा असल्यामुळं त्यांनी कामं खूप केले. सेलू तालुक्यात कामं केले, ग्रामीण लाडकी बहीण योजना, जिंतूरमध्ये कामं केले, सेलूच्या नगरपालिकेच्या माध्यमातून भरपूर कामं केले, खेड्यापाड्यांनी कामं केले, त्यामुळे विकास हा होताच. आता ते मंत्री होणार, त्यात काही विषयच नाही.
धन्यवाद. हां, बोला. जिंतूर विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा आमदार मेघनाताई बोर्डीकर ह्या विजय झालेल्या आहेत आणि आपल्यासोबत काही कार्यकर्ते या ठिकाणी आमदार झालेले आहेत. दुसऱ्यांदा या तिरंगी लढतीमध्ये त्यांचा विजय झालेला आहे. अटीतटीचा हा सामना होता आणि त्यांचा विजय हा झालेला आहे. काय सांगाल?
विजय तर होणारच होता. त्याचा विकासाचा मुद्दा असल्यामुळं त्यांनी कामं खूप केले. सेलू तालुक्यात कामं केले, ग्रामीण लाडकी बहीण योजना, जिंतूरमध्ये कामं केले, सेलूच्या नगरपालिकेच्या माध्यमातून भरपूर कामं केले, खेड्यापाड्यांनी कामं केले, त्यामुळे विकास हा होताच. आता ते मंत्री होणार, त्यात काही विषयच नाही.
धन्यवाद. हां, बोला.
विकासाच्या मुद्द्यावरती तिला मतदान झालेलं आहे. तुमची लाडकी बहीण असन, शेतकऱ्याचे कृषी सौर पंप योजना असन, 1 रुपयाचा पीक विमा असन, रस्ते असते, नाली असन, घरकुलाच्या माध्यमातून जे आमदार म्हणून जे काही कामं असते, जे आमदार म्हणून कामं असते ते आमदारांना दिदीनं आमदार या पदाला लायक येतात आणि विकासाची दिदी या शब्दामध्ये या आमदाराचं मी वर्णन करीन.
धन्यवाद. या
अभिनंदन दिदीचं आणि या कामाच्या आणि दिदीच्या याच्यावर, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर त्या विजयी झालेल्या आहे, विकासाच्या मुद्द्यावर विजयी झालेले आहेत. आणि दिदीचे एकच
एक आहे तो शेप आहे.
त्याच्यानं दिदीचं हार्दिक अभिनंदन व आमच्या भावी मंत्री माननीय दिदीच असणार आहेत.
धन्यवाद. हा, बोला आता चला.
ह्या मुद्द्यावर आम्ही हिंदू एकजुटीने मतदान केले दिदीला आणि आयुष्यभर आम्ही ह्याच मुद्द्यावर मतदान करणार कधी पण. आणि विकास
धन्यवाद.
हिंदुत्वाचा
आमदार झालेले आहेत, डबल जे निवडून आले आहेत, फक्त विकासाच्या मुद्द्यावर आलेले आहेत. त्यांचं काम अस्मरणीय आहे. उच्च शिक्षित आमदार असल्यामुळे कामाच्या बाबतीत हा, विक्रम
चला, झाले, नावं लिहून घ्या. नावं लिहून घ्या.
परभणी जिल्ह्यात काम चांगले केले, त्यामुळे इथे निवडून आल्यात.
वैभव देशमुख.
म्हणे इकडे का
करतात आमचे.
हा, लाडकी बहीण योजना जी आली होती, काय सांगाल याबद्दल?
नंबर एक, त्याच्यामध्ये काहीच विषय नाही, पण नंबर एक झाले. 90% आपल्याला विकासाचे जेव्हा नंबर एक कार्यक्रम झाला.
बोर्डीकर.
जो हिंदी हित की बात करेगा वही देश में राज करेगा.
अरे जिंतूरची वाघीण आली, जिंतूरची वाघीण आली, बोर्डीकर साहेबांचा. जिंतूर मतदारसंघामधून अटीतटीच्या लढतीमध्ये माननीय आमदार मेघनादीदी बोर्डीकर हे आमदार नसून तर भावी महाराष्ट्र राज्याच्या मंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. हा या हिशोबानं जनतेनं मतदान केलेलं आहे आणि या येणाऱ्या 2.5 वर्षामध्ये त्यांनी 5,000 कोटीचे विकास कामे केलेले आहेत. त्यामुळे हा मेघनादीदीचा विजय आहे, ते सामान्याचा विजय आहे आणि त्या प्रकारे अशा प्रकारे जनतेने प्रचंड बहुमताने विजय केल्याबद्दल जनतेचे आभार मानतो.
नाव ते घ्या, नाव, मोबाईल नंबर.
मेघना दीदीचा.
बोला, तुम्ही बोला, काय सांगाल विजयाबद्दल? विजय झालेला
वर्षामध्ये जे काम केलंय
जे लाडकी बहीण योजना आली
लाडकी बहीण योजना,
विकास कामाचा विजय म्हणायचा,
विकास कामाचा विजय.
धन्यवाद. नाव सांगा. हा.
मुरलीधर दिगंबर चव्हाण. मेघना दिदीनं भरपूर काम केल्याबद्दल मेघना दिदीचे आभार मानायला इतके कमी आहेत, पण मेघना दिदीला जनता काही जरी झालं तर मेघना दिदीच येणार होती आणि ती मेघना दिदीच आली.
धन्यवाद, धन्यवाद.
काम केलंय की आमचं नशीब चांगले थोर आहे की ते आमच्यासाठी उभं राहिले.
धन्यवाद.
आणि आज निवडून आले.
मेघनाताईचं काम बोलते, काम एवढं काम केलं तालुक्यात, ती जे पहिले झालं नाही 40 वर्षात बोर्डीकर साहेबांना, ती मेघनाताईने 5 वर्षात केलेलं आहे. त्यामुळं या विधानसभेला जनतेनं कोल दिला कामाचा, त्यातल्या लाडक्या बहिणीचा जास्तीत जास्त फायदा झाला.
धन्यवाद. अटीतटीच्या लढतीमध्ये आमदार इकडे नका टाकू. विधानसभा मतदारसंघात अटीतटीच्या लढतीमध्ये आपला आमदार मेघना बोर्डीकर ह्या दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आपल्यासोबत काही भाजपचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांनीही त्यांना मतदान केलेलं आहे. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार. चला बोला.
हा,
आमच्या जिंतूर तालुक्याच्या मेघना दिदी म्हणून आमदार म्हणून निवडून आल्या, त्यांनी आमचा जे तालुक्याचा जे भरघोस विकास केला त्याचं फळ त्यांना आज मिळालेलं आहे. तर आम्ही ग्रामवासी दगडचोप आणि बोरकिनी, जामरून आणि मालेगाव, मोहाडी या सर्वांचं म्हणजे या ठिकाणी आम्ही सर्व काम केलेलं आहे.
मालेगाव
सर्व टीमनं एकजुटीने काम केलं, त्यामुळंच या सर्वांचं श्रेय मेघना दिदी यांना मिळालेलं आहे.
धन्यवाद. हा बोला.
मेघना दिदी आमच्या लाडके आहेत. आमच्या गावामध्ये सभागृह, भांडे, पुन्हा आपलं लाडकी बहीण पैसे वाटप केले त्यांना. येऊन गावामध्ये चक्कर मारतात कधी बी आम्हाला. आता नाही 20 वर्षापासून 25-25 30 वर्षापासून जुनं नातंच आहे आमचं ते मालेगाव.
नातं आहे, जुनं नातं
हा, राईट. चला चला, ओके.
भारतीय जनता पार्टीचा बोर्डीकर साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
हम तुम्हारे साथ हैं.
सेलू
मेघना दीदी तुम आगे बढ़ो.
देऊन विजयी केलं. जिंतूरपेक्षा सेलू तालुक्यात विकासाचं काम झाले, त्यामुळे दिदीला आमच्या सेलू तालुक्यानं लीड देऊन विजयी केलं.
धन्यवाद. हा, नाव लिहून
सेलू मतदारसंघामधील सुखदेव ओंबळे अपक्ष उमेदवार असताना आपल्या मेघना साकोरे यांना मी पाठिंबा देऊन आज मी त्यांना पाठिंबा देऊन पाठिंबा दिल्याच्या नंतर त्यांना माझ्या सर्कलमधून उमेदवार म्हणजे त्यांना काही लीड देऊन आणि पुन्हा प्रत्येकाला.
तालुका सेलू, गाव चिकलठाणा आणि आमच्या सेलू तालुक्यात दिदीला भरपूर मतदानाची लीड आमच्या सेलू तालुक्यातून मिळाली. विकासाच्या कामात सेलूचा विकास एवढा केला ते फक्त परभणी जिल्ह्याला एकदा मंत्रिपद मिळावा, आमची एवढीच इच्छा आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, दिदीला जो विजय मिळाला आज, हा विकासाच्या मुद्द्यावरती विजय 18 पगड जातीने सोबत घेऊन केलेलं काम आहे, म्हणून हा विजय आहे आणि सर्व समाज या विजयाचं रहस्य सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य जनतेने केलेलं मतदान, म्हणून हा तिसरा जो काही विजय आहे दिदीचा, हा विजयाचा रथ कोणीही रोखू शकलं नाही.
धन्यवाद.
म्हणजे हा जिंतूरचा विकास आहे आणि या विकासाला कोणी रोखू शकत नाही. अहो तुम्हाला सांगतो, कुत्रे किती बी असू द्या, वाघाची शिकार कोणी करू शकत नाही. अहो, वाघ हा वाघच असतो, तो जंगलामध्येच राहतो आणि जंगल वाघाचं असते. गोष्ट ध्यानात राहा. मेघना दिंडी म्हणजे जिंतूरचा विकास आहे. बोर्डीकर साहेब जसे होते तसे मेघना दिदी बोर्डीकर त्यांच्या नक्षकदमावर चाललेले आहे आणि ह्या सगळ्या हिंदूंचा विजय आहे. गोष्ट ध्यानात धरा.
धन्यवाद, धन्यवाद.
तिनं जिंतूरचा खूप विकास केला म्हणून दिदी निवडून आलेले आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
अख्ख्या परभणीचं लक्ष होतं जिंतूरमध्ये आमच्या दिदी विजय झाल्या. सर्वांच्या साक्षीनं एका मनानं 130 जागा बीजेपीच्या या महाराष्ट्रामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी.
जिंतूर विधानसभा मतदारसंघात दुसऱ्यांदा आमदार मेघनाताई या आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. या ठिकाणी विजय जल्लोष साजरा होत आहेत. या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
नमस्कार.
हा, इकडे समोर.
95 जिंतूर विधानसभा मतदारसंघातून आमच्या नेत्या आदरणीय सो आमदार मेघनाताई साकोरेजी बोर्डीकर यांचा विजय झालेला आहे आणि त्यांच्या विजयी मिरवणुकीमध्ये आम्ही सामील झालेलो आहोत. मेघनाताई बोर्डीकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मेघनाताई बोर्डीकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोर्डीकर साहेबाचा, बोर्डीकर साहेबाचा.
धन्यवाद. हा.
जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा.
हिंदू हित की
बात करेगा वही देश पे राज करेगा.
विकासाच्या मुद्द्यावर दिदीला मतदान झालेलं आहे. तुमची लाडकी बहीण असन, शेतकऱ्याचे कृषी सौर पंप योजना असन, 1 रुपयाचा पीक विमा असन, रस्ते असते, नाली असन, घरकुलाच्या माध्यमातून जे आमदार म्हणून जे काय कामं असते, जे आमदार म्हणून कामं असते ते आमदारांना दिदीनं आमदार या पदाला लायक येतात आणि विकासाची दिदी या शब्दामध्ये या आमदाराचं मी वर्णन करीन.
धन्यवाद. या थोडं एकदा शेवटचं वाजवा.
आहे आमच्या मेघना दिदी बोर्डीकर यांचा, ज्या की भाजप पक्षाच्या अधिकृत उमेदवार होत्या आणि जो काय जनतेमध्ये दिशाभूल केलता या महाविकास आघाडीने, तो महाविकास आघाडीचा जनतेचा दिशाभूलवर जनता कुठलीही भुलली नाही आणि हा विजय एक तर सर्वसामान्याचा आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा, ज्याने की अथक परिश्रम करून मेहनत घेतलेली आहे आणि आमचे वरिष्ठ बाबूभाई यांनीही या आघाडीमध्ये भरपूर मेहनत घेतल्यामुळे सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा मेघना दिदी यांचा सर्वांच्या वतीनं एकदा अभिनंदन करतो. भाजप पक्षांचा
सर, आपल्या मेघनाताईचा दणदणीत विजय झालेला आहे, काय सांगाल?
नाही, जनसामान्याची निवडणूक असल्यासारखी प्रत्येक माणसानं मनावर घेतली आणि हा विजय एकट्या आमच्या आमदाराचा नसून इथं असलेल्या सगळ्या जिंतूर सेलू मतदार प्रत्येक नागरिकाचा, कमीत कमी अधिक प्रत्येक मागासल्या समाजातल्या दीनदुबळ्याचा, दलिताचा एक न्याय म्हणून आणि एक हा सगळ्याचा विजय म्हणून आणि लोकशाहीतला एक सण म्हणून आम्ही सगळे आनंदाने साजरा करतो आणि आम्हाला जे निवडून दिलं त्यातर्फे आम्ही दिदीच्या वतीनं सगळ्या जिंतूर सेलूवासियाचे आभार मानतो.
धन्यवाद. बाबू क्या
कहेंगे की भाई, हे सर्वप्रथम मला हे सांगावं लागेल की जनता खुळी राहिलेली नाही, जनताला कळालेले काम करणाऱ्या माणसाला जनता निवडून देते. विरोधकांनी पुष्कळ पुष्कळ दिशाभूल केलेली आहे, प्रत्येक या क्षेत्रामध्ये दिशाभूल केलेली आहे.
नावं लिहून घ्या सर, नाव लिहा ना.
मुस्लिम समाजामध्ये विशेष करून फतवे वगैरे काढेपर्यंत सर्वसामान्य गोरगरीब जनता है, ये सही रास्ते पे चलने के लिए क्या करना चाहिए, कौन कैसा करना चाहिए, हे फतवे काढून चालत नाही. धर्म धर्माच्या ठिकाणी असतो, इलेक्शन इलेक्शन ठिकाणी असते आणि एकमेकाला आम्हाला तुम्हाला घेऊन सोबत जावंच लागतंय आणि काम करावंच लागतंय.
लाडकी बहीण योजना जे सरकार,
आणि लाडकी बहीण योजना या संदर्भामध्ये बोलायला जायचं, दीदीने इतका अति याच्यामध्ये कार्यक्रम घेतला, खेड्यापाड्यामध्ये कॅम्प लावून काम घेतलं. आम्हाला इथं स्वतः बसून फॉर्म भरले लोकांचे, फॉर्म भरून असं त्याच्या हे तिथे मी तर सगळ्यात जास्त सर्वप्रथम लाडक्या बहिणीचा सर्व प्रथम आभार मानतो, ज्यांनी 80 ते 90% लोकांनी महिलांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, त्याच्यामुळं दिदी हा निवडून आला. दिदीचा विषय नसून सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा सगळ्याचा विषय विजय आहे.
धन्यवाद.
समोर आतापर्यंत दिग्गज कोणी राहिलेलं नाही. बोर्डीकर साहेबांची कार्यशैली कशी आहे, गोर गरीब जनता आणि आतापर्यंत त्यांनी कुठल्याही जातीपातीवर कधीही राजकारण केलेलं नाही. सर्व घटक पक्ष असो किंवा आपले सर्व गोरगरीब जनता असो, त्यांनी कधीही जातीला असा दुजोरा दिलेला नाही. प्रत्येक समाजाला सोबत घेऊन कार्य केलेलं आहे. जसं की शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, त्या टायमाला सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जे राज्य काय स्थापन केलं, तसं आमच्या आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब व त्यांच्याच मुलगी मेघना दिदी बोर्डीकर या त्यांच्या पावलावर पाय ठेवून तशीच कार्यशैली त्यांनी पुढे ठेवली आणि हा विजय त्यांचा की सर्वसामान्याला धरून विजय केलेला आहे. तरी एकदा बोर्डीकर साहेबांचा.
सलग न्यायचं कोणी आतापर्यंत कार्य केलं असेल तर पहिले बोर्डीकर साहेब सलग निवडून आले ते 2-3दा आणि त्यानंतर मेघना दिदी आहेत दोनदा दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. आणि हे निवडून येण्याचं कारण याची जी 5 वर्षाची जी कार्यशैली, काम करण्याची कार्यपद्धती, कार्यशैली ती सगळ्या लोकांना भावती, लोक सगळ्या लोकांच्या खुश असतात म्हणून ही मिळाली त्याला पोच पावती आहे मताच्या रूपानं. एवढ्या आटी तिरंगी लढतीमध्ये जातीपाती धर्मावर राजकारण असताना देखील जे लोकांनी दिदीच्या पदरात मायबाप जनतेनं आशीर्वाद दिला मतारूपी, ते आशीर्वाद दिदी बी कधी विसरणार नाहीत. आणि याचं दिदी या लोकांच्या आशीर्वादारूपी दिलेलं प्रेम याचा कधी कधी पावती दिल्याशिवाय राहणार नाहीत.
हा, धन्यवाद.
नागरे साहेबांच्या विरोधात तर साहेब बोर्डीकर साहेबांचा रेकॉर्ड असा आहे, ते एकदा पडले तर बोर्डीकर साहेब सलग 3 वेळेस 3 तर निवडून आले. तसंच होणार आहे. ही दुसरी दिदीची नेक्स्ट टाइमला पण दिदी निवडून येणार आहेत.
धन्यवाद, धन्यवाद.
सुरुवातीपासूनच सर्वसामान्य लोकांनी हातात घेतली होती आणि आजचा विजय हा सर्वसामान्य लोकांचाच आहे. मेघना दिदींनी जे काम केलेलं आहे मागं 5 वर्षात आणि त्याच्या आधी बोर्डीकर साहेबांनी, हे विजय तेच आहे. सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन विकासाचं काम, गोरगरीब घटकापर्यंत यायचं जे हक्क असते ते पोहोचण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं दिदीने केलेलं आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक सर्वसामान्य लोकांना हातात घेतली होती आणि आजही या विजयामध्ये सगळे सर्वसामान्य लोकच सामील आहेत, कुठलाही नेता नाही बघा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.